हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या दुपारच्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत आहे. तर आज मी माझ्यासाठी एक साडी मागवलेली होती, ती आलेली आहे. ही साडी मी जवळजवळ आठ दिवसापूर्वी मागवलेली होती आणि ही साडी ऑनलाईन मागवली होती. आता ही ऑनलाईनची जी पॅकिंग आहे ही तुमच्या समोर मी ओपन करणार आहे. ही साडी खूप छान आहे, थोडीशी महाग आहे पण खूप छान आहे. मी ज्या वेळेला पाहिलेली त्यावेळेला मला त्या व्हिडिओत खूप छान वाटली होती आणि म्हणून ती मागवलेली आहे. काहीतरी स्पेशल आहे त्यासाठी मागवलेली आहे आणि ही साडी मी आता ओपन करणार आहे. तुम्ही पण नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. छान अशी साडी दिसते आणि बघा ही पैठणी आहे आणि जो कलर मी मागवलेला तोच कलर परफेक्ट कलर पाठवलाय. आता ही साडी आपण टोटल उघडून बघूया. बाजूला थोडासा पूर्ण उघडून बघूया. बघा खूप सुंदर ही साडी आहे, छान कलर आहे आणि एकदम सॉफ्ट अशी साडी आहे. आता ही साडी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि तुम्हाला पण जर का मागवायची असेल तर तुम्ही मागवू शकता. खूप छान असं ह्याचं कॉम्बिनेशन होतं आणि ते मला खूप आवडलं होतं. तर बघा हा ब्लाऊज पीस आहे मोर पिशी कलरचा आणि हा पदर आहे आणि ही टोटल साडी आहे, पूर्ण बुट्ट्या त्याला आणि ही सिल्कची साडी आहे. ही बघा खूप पातळ साडी आहे, अंगाला बसेल अशी आहे. हे सुद्धा खूप पातळ आहे. ही सिल्कची साडी असल्याने आपल्या अंगाला व्यवस्थित बसेल आणि ही साडी कशी दिसते मला नक्की सांगा. आता मी अशी लावून बघते साडी कशी आहे, तुम्ही पण मला सांगा हा मला कलर कसा दिसतो. तर अशी ही साडी आहे. ऍक्च्युली ही जी बॉर्डर आहे ह्या बॉर्डरमुळे ही साडी खूप उठून दिसेल. ही साडी कशी दिसते मला नक्की कळवा. आणि ह्याच्यातले खूप सारे कलर होते. हा ब्लाऊज पीस येणार आहे, ब्लाऊज पीस, त्यामुळे कॉम्बिनेशन खूप छान असेल. तर बघा तुम्हाला कशी वाटली. थोडीशी महाग आहे परंतु खरेदी आहे तशी करायची गरज होती, त्यामुळे तशी खरेदी केलेली आहे मी. आणि बघा हे एवढं मी उघडून दाखवले तुम्हाला, पूर्ण साडी उघडते कारण कुठे जर लागलेली असेल तर आपल्याला त्यांना सुद्धा व्हिडिओ हा पाठवता येईल की कुठेतरी लागलेली आहे, कारण ह्याची किंमत जास्त आहे, त्यामुळे आपण जर का लागलेली असेल तर परत देणं गरजेचं आहे. तर अशी ही साडी कुठेही लागलेली दिसली नाही अजून. तर खूप छान कलर आहे ह्याचा, ह्याचं कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. आणि बघा लाईट वर खूप छान दिसेल अजून. खूप खूप सुंदर साडी आहे. आणि thank you सांगते त्या ताईंना ज्यांनी ही साडी माझ्यासाठी पाठवली आणि लवकरात लवकर माझ्यापर्यंत पोहोचली. तर एकदम व्यवस्थित बसून बसून राहील आपण घातल्याच्या नंतर, चापून चोपून बसणार आहे. आणि हा नेसता पदर आहे बघा, खूप सुंदर. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. पुन्हा एकदा दाखवते ही साडी मला कशी दिसेल नक्की सांगा. तर असा हा पदर आहे तिचा. तर बघा कशी दिसते साडी.